नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज यमाई केसरी भव्य दिव्य मैदान औंध येथे संपन्न झालं आहे. या मैदानात सर्व रती महारथी टॉपच्या नंदी तसेच नवीन चेहरे मित्रांनो या मैदानात दाखल झाले आहेत. तसंच मित्रांनो, मागच्या मैदानात दशमिंद केसरी बाकासूरसोबत गुलाल घेतलेला साताऱ्याच्या अनबान शान सातारा एक्सप्रेस बालमासुद्धा मित्रांनो आजच्या मैदानात दाखल झाला आहे. आणि मित्रांनो, बालमाचे फॅन्स असतील, बैलगाडा प्रेमी असतील, त्यांना आतुरता असते की बालमा नक्की कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो, मी सकाळीच अपडेट दिली होती की बालमा गट क्रमांक 8मध्ये पळणार आहे. आणि मित्रांनो, आत्ताच बालमा पालाला गट क्रमांक 8मध्ये. आज बालमाचा पायरा होता तो तुफान. मित्रांनो, तुफानसोबत आज बालमा पाळला आणि मित्रांनो, चांगली अशी लढत झाली, परंतु शेवटी सुट्टा निकाल घेतला तो बालमा आणि तुफानने आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, थोड्याच वेळात बकासूर आपला गट क्रमांक 26मध्ये पळताना दिसेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.